निवडणूक आयोगाने पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यासाठी प्राथमिक आणि अंतिम अशी आकडेवारी स्वतंत्रपणे घोषित केली. या आकडेवारीमध्ये तफावत असल्याचा आरोप विरोधकांनी केलेला आहे. दरम्यान काय घोषित केलेली अंतिम आकडेवारी आहे पाहूयात. घोषित आकडेवारी जी वादात आहे आपण ती पाहतोय, राज्य आपण पाहतोय आणि त्याची आकडेवारी महाराष्ट्रात एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसला पंचावन्न पूर्णांक एकोणतीस टक्के, तीस एप्रिलला त्रेसष्ट पूर्णांक एकाहत्तर टक्के, उत्तर प्रदेशमध्ये एकोणीस एप्रिलला सत्तावन्न पूर्णांक एकसष्ट टक्के तर तीस एप्रिलला एकसष्ट पूर्णांक अकरा टक्के, पश्चिम बंगालमध्ये एकोणीस एप्रिलला सत्याहत्तर पूर्णांक सत्तावन्न टक्के तर तीस एप्रिल दोन हजार चोवीसला एक्क्याऐंशी पूर्णांक एक्क्याण्णव टक्के. त्यानंतर अरुणाचल प्रदेशमध्ये एकोणीस एप्रिलला पासष्ट पूर्णांक शेहेचाळीस टक्के, तीस एप्रिलला सत्याहत्तर पूर्णांक अडुसष्ट टक्के, लक्षद्वीपमध्ये एकोणसाठ पूर्णांक शून्य दोन टक्के आणि तीस एप्रिलला चौऱ्याऐंशी पूर्णांक सोळा टक्के.